वासन टोयोटा आयोजित हायलक्स कल्ट ड्राईव्ह हा अद्वितीय कार्यक्रम नाशिकमध्ये वासन टोयोटा आयोजित नाशिकमध्ये होत आहे. हायलक्स कल्ट ड्राईव्ह हा कार्यक्रम. सदर कार्यक्रम हा दिनांक 15 आणि 16 मार्च रोजी SSK world club, Gaulane road, Pathardi, Nashik येथे सकाळी 10 ते सायंकाळी 6 वाजेपर्यंत होत आहे. यात व्यावसायिक प्रशिक्षकांकडून ऑफ रोडिंगचे प्रशिक्षण आणि महत्त्वाच्या गोष्टी शिकायला मिळतील, जसे की हायलक्स ही कार स्ट्रॉंग पुलिंग पॉवर आणि रोबस्ट बिल्डमुळे आव्हानात्मक खडकाळ भागात सुद्धा उत्कृष्ट पद्धतीने चालवता येते. शिवाय हायलक्स या कारमध्ये अनेक प्रकारची वैशिष्ट्ये आहेत, जसे की प्रशस्त केबिन असलेले आरामदायी 5 seater cabin, antilock braking system, electronic brake force distribution, brake assist, electronic stability program, four wheeler drive, hill hold control, traction control system, hill descent control, multifunction steering wheel, power adjustable exterior rear view mirror, touch screen, automatic climate control अशी अनेक वैशिष्ट्ये या कार्यक्रमात व्यावसायिक प्रशिक्षकांमार्फत पाहता येणार आहेत. हर्षा BS Toyota Kirloskar, field manager Tejinder Singh Bedi, वासन टोयोटा CEO हे उपस्थित होते.
Wheel arches. अच्छा, okay.
We will do it and give it to the extra cost.
Wheel arches, dechrome.
Over fenders येतील. त्याच्यानंतर इथे तुम्हाला एक स्किड प्लेट येते खाली.
So it will be a film on it. Black. This will be a film on it.
Yes sir.
नमस्कार, माझं नाव मनमीत सिंग आहे. मी वासन टोयोटामध्ये ॲज अ सिनियर मॅनेजर आहे for training and CBU. या ठिकाणी आपण जमा झालो आहोत SSK वर्ल्डमध्ये नाशिकमध्ये गौलाने रोडला. आपण इकडं हायलक्सचा कल्ट ड्राईव्ह ठेवला आहे. याच्यामध्ये आपण पूर्णपणे गाडीची एक्स्ट्रीम आपण गाडी वापरू शकता. इकडं हाय माउंट आहे, रॉकी बेड्स आहे, एक्सेल ट्विस्टर आहे, वॉटर वेडिंग आहे. सर्व एक्सपिरियन्स ऑफ रोडिंगचे जे आहे ते आपण इकडं करू शकता. आपण इकडं नवीन गाडी पण लॉन्च केली आहे, जे आहे हायलक्स ब्लॅक एडिशन. माझ्या मागे आपण बघू शकता, ब्लॅक एडिशन गाडी आहे, ज्याच्यामध्ये पूर्ण ब्लॅक आपण फीचर्स करू शकता. यासाठी आजचा दिवस 15 तारीख मार्च आणि 16 तारीख उद्याच्या दिवशी रविवारला पूर्ण सकाळी 10 ते संध्याकाळी 6पर्यंत आपलं ड्राईव्ह इकडं अवेलेबल आहे. रिक्वेस्ट सर्वांना, नाशिककरांना इकडं या, एक्सपिरियन्स घ्या आणि एक वासन टोयोटा नाशिकतर्फे आपल्याला एक चांगली संधी आहे इकडं. Thank you. Manmeet Singh.
Roll sir. आज आम्ही हायलक्सच्या ड्राईव्हसाठी आलो होतो आणि आताच टोयोटानी अनवील केली आहे ब्लॅक एडिशन. म्हणजे टोयोटासारखा एक ब्रँड आहे जो मोठा, इनोवा झाल्या, तुमच्या फॉर्च्युनर झाल्या, तर त्याच्यासारख्या ह्या पण गाड्या आहेत. हे लोकांना, खूप कमी लोकांना माहिती आहे की हायलक्ससारखी गाडी पण टोयोटा बनवते. टोयोटा हायलक्स एक जी गाडी आहे, तिच्यात 4x4 capability काय आहे हे आज आम्हाला या इव्हेंटमुळे समजलं की टोयोटामध्ये एवढे फीचर्स, आपण नेहमी गाड्या घेतो हे फीचर्ससाठी घेतो, पण टोयोटामध्ये फीचर्स नाही आहेत, क्वालिटी आहे, ऑफरोडिंग कॅपॅबिलिटी आहे. हे आज मला या इव्हेंटमुळे समजलं.